तुम्हालाही तुमच्या लहान मुलांना शॉर्ट टिफिनसाठी काय द्यायचं हा प्रश्न पडतो का? चला तर मग ही healthy खजूर बर्फी तुमच्यासाठी आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे खजूर बर्फी बघतोय, खूप हेल्दी अशी खजूर बर्फी बघतोय. शॉर्ट टिफिनसाठी एकदम उत्तम पर्याय आहे. आता खूप सोपी रेसिपी आहे. त्यासाठी बघा कढईमध्ये मी अर्धा चमचा साजूक तूप घालून घेतलं आहे. आपल्याला तूप मेल्ट झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक वाटी खजूर घालून घ्यायचा आहे. खजूर अगदी एखाद मिनिट या तुपाबरोबर आपल्याला छान परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये मी अर्धी वाटी खोबरं घालून घेतलं आहे. आता खोबरं घालून झाल्यानंतर आपल्याला मंद आचेवर या गोष्टी अगदी 2 मिनिटवर परतून घ्यायच्यात, हलक्या गरम करून घ्यायच्यात आणि त्यानंतर थोडंसं कोमट गरम असेल तेव्हाच आपल्याला या मिक्सरच्या भांड्यातून याला वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला जाडसर असं थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर हे जे मिश्रण मी घातलं होतं ते मी एका ताटामध्ये काढून घेते आणि जे बाकीचं उरलेलं आता मिश्रण आहे ते मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून सेम याच पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे मी बाकीचं जे उरलेलं खजूर आणि खोबऱ्याचं मिश्रण होतं ते याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. अगदी खूप सोपी रेसिपी आहे, झटपट तयार होते. त्यानंतर बारीक वाटून झाल्यानंतर आपल्याला हे कोमट आहे तोवरच आपल्याला चॉपिंग पॅडवर मी इथे तूप स्प्रेड करून घेतलं आहे. या चॉपिंग पॅडवर मी खजूर कट करून घेतले होते, त्या चॉपिंग पॅडवर मी छान तूप स्प्रेड करून घेतलं आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही पोळपाटवर केलं तरी काही हरकत नाही, ताटावर केलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर हे जे मिश्रण आहे ते थोडंसं कोमट गरम असेल तेव्हा हाताने व्यवस्थित त्याला छान दाबून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सगळं मिश्रण मी या चॉपिंग पॅडवर घेतलेलं आहे. त्यानंतर हाताने आपल्याला याला छान प्रेस करून घ्यायचं आहे आणि चारी बाजूंनी आपण छान प्रेस करून घेतल्यानंतर तुम्ही जे आपलं चपाती लाटण्याचं लाटणं असतं त्याला तूप लावून घेऊ शकता किंवा तेल लावून घेऊ शकता आणि त्या लाटण्याने नंतर आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तूप किंवा तेल लावल्यानंतर आपण याला छान असं लाटून घ्यायचं. पातळ अशी याची जशी आपण पोळी लाटतो त्या पद्धतीने याला लाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी सगळीकडून लाटून घेतलेलं आहे आणि त्यानंतर लाटून झाल्यानंतर आपल्याला याच्यावर तीळ घालून घ्यायचेत. मी इथे पांढरे तीळ घालून घेतलेले आहेत आणि तीळ घालून झाल्यानंतर आपल्याला लाटण्याने परत या तीळला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते निघणार नाहीत. यासाठी आपण थोडंसं याला अशा पद्धतीने परत लाटून घेऊया आणि त्यानंतर याला आपल्याला सुरीच्या साहाय्याने कट करून घ्यायचे. तुम्हाला जो शेप हवा असेल, ज्या पद्धतीचा आकार हवा असेल त्या पद्धतीने तुम्ही याला कट करून घेऊ शकता. मी इथे स्क्वेअर शेपमध्ये अशा पद्धतीने या वड्या पाडून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम इझिली या वड्या पडतात आणि एकदम इझिली आपण यांना काढू शकतो. अशा पद्धतीने इथेही आपली छान खजूर बर्फी खाण्यासाठी तयार आहे. शॉर्ट टिफिनसाठी एकदम उत्तम आणि हेल्दी पर्याय आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा.
तुम्हाला सांगते, खूप सोपी रेसिपी आहे आणि तुमची लहान मुलं आवडीने शॉर्ट टिफिन फिनिश करतील. चला तर मग तुम्हाला ही सोपी खजूर बर्फीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा. Thank you.